होणार सून मी या घरची या मालिकेने प्रेक्षकांवर अधिराज्य गाजवलं. तसेच या मालिकेतील सगळीच पात्र प्रेक्षकांच्या लक्षात राहिली. त्यातही जान्हवीची खाष्ट सावत्र आई आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. अभिनेत्री asha shelar यांनी मालिकेत जान्हवीच्या आईची भूमिका साकारली होती. या मालिकेनंतर त्या खुलता कळी खुलेना या मालिकेत झळकल्या होत्या. त्यानंतर छत्रीवाली, सुखांच्या सरींनी, हे मन बावरे, पिंकीचा विजय असो या अनेक मालिकांमध्ये त्यांनी गेल्या काही वर्षात काम केलं. अशातच asha shelar या आता पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवर कमबॅक करणार आहेत. तसेच झी मराठीवर लवकरच कमळी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते. यामध्ये asha shelar महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहेत. मात्र या मालिकेत asha shelar यांच्या भूमिकेचं नाव काय असेल हे अद्यापही समोर आलेलं नाही. तसेही या मालिकेच्या निमित्ताने विजया बाबर आणि निखिल दामले यांची फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यांच्यासह ज्येष्ठ अभिनेत्री इला भाटे, योगिनी चौक हे कलाकार सुद्धा या मालिकेत पाहायला मिळणार. तसेच ही मालिका तीस जून पासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर अशाच मनोरंजन सृष्टीतील आणि मालिकेच्या आणि मालिकेच्या खास अपडेट जाणून घेण्यासाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.